नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरात पडलेल्या जुन्या टाकाऊ अशा औषधांच्या बाटल्यांचे जे बॉक्स असतात त्याचा वापर करून एक टिकाऊ वस्तू बनवणार आहोत, जी बाजारामध्ये भरपूर महाग मिळते आणि ती आपण घरच्या घरी अगदी पाच रुपयामध्ये सुद्धा तयार करू शकतो. आणि ही वस्तू आहे दिवाळीसाठी लागणारा आकाश कंदील. तर ही हा आकाश कंदील बनवायचा कसा ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली आपली टीप आहे ती म्हणजे दिवाळीच्या फराळामध्ये बनवले जाणारे बेसनाचे लाडू. तर या बेसनाच्या लाडूला बनवायचं कसं, अर्धा किलो पिठासाठी मी पाव किलो तूप वापरलंय. त्यानंतर दोन ते तीन चमचे एक्स्ट्रा तूप मला भाजत असताना ॲड करावं लागलं. त्यानंतर तीस ते पंचवीस मिनिट हे मिश्रण मी भाजून घेतलं. नंतर ते एका परातीमध्ये काढून असं थंड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये वेलची पूड टाकायची आणि नंतर चवीप्रमाणे यामध्ये साखर ॲड करायची. साखर जी आहे ती बारीकसर अशी पिठी साखर वापरायची आहे आणि ती यामध्ये ॲड करून अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतरच याचे लाडू बनवायचे आहेत. अगदी गरम गरम असतानाच आपण याचे लाडू बनवायचे नाही आहेत, हलकंसं थंड होऊ द्यायचे, हाताला चटके बसणार नाहीत एवढा, आणि नंतर लाडू बनवू शकता. मी इथे लाडू बनवून ठेवलेले आहेत. पुढची आपण टीप बघतोय ती म्हणजे आपल्याला जर हाताला काही इजा झाली असेल किंवा दुखापत झाली असेल तर त्यामध्ये साबणाचा फेस गेला की बरोबर त्याची आग होते म्हणजे होते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, हातामध्ये एक प्लास्टिकची पिशवी घालायची आणि त्यानंतर भांडी जी आहेत ती अशी व्यवस्थित घासता येतात. त्यामध्ये तुम्ही हातामध्ये किती तारेची घासणी घेतली किंवा मग विदाऊट घासणीचं जरी तुम्ही भांडी अशी प्लेन घासली तरीसुद्धा हाताला अजिबात त्रास होत नाही. आणि हाताला जी दुखापत झालेली असेल त्यामध्ये साबण किंवा निरमा काहीही असेल किंवा लिक्विड असेल ती जाऊन त्यामध्ये आग होत नाही हाताची. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील हा छोटासा उपाय करू शकता, जेणेकरून आपल्या हातांना जे आहे ते आपण व्यवस्थित सुरक्षित ठेवू शकतो आणि भांडीसुद्धा स्वच्छ करू शकतो. मी इथे गॅस पूर्ण तुम्हाला गॅसची शेगडी क्लीन करून दाखवलेली आहे. तर याला आपण घासल्यानंतर स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे.
प्लास्टिकचा देखील इथे reuse झाला आणि हाताला घासणी टोचण्याचं जे सुद्धा जे टेन्शन असतं ते सुद्धा गेलेलं आहे. कारण बऱ्याच वेळा हाताला जे आहे ते भरपूर वेळा घासणीमुळे दुखापत होते किंवा हातामध्ये घासणी तारेची असेल तर ती घुसण्याची शक्यता असते. म्हणून हा छोटासा उपाय तुम्ही सुद्धा करू शकता, जेणेकरून हातही सुरक्षित राहतात आणि भांडी सुद्धा अगदी स्वच्छ छान अशी निघतात. पुढची आहे टीप आपली, ती बघतोय आपण. इथे एक छोटासा प्लास्टिक बॉक्स घेतलेला आहे आणि यामध्ये मेहंदी जी आहे ती मी भिजवलेली आहे. प्लास्टिक बॉक्स घरामध्ये रिकामेच पडलेले असतात, याचा उपयोग काहीच होत नाही, त्यामुळे हा जो खजूरचा बॉक्स होता याचा वापर मी मेहंदीसाठी इथे केलेला आहे. एखादा बॉक्स घरामध्ये असा टाकाऊ पडलेला असेल तर त्या प्लास्टिक बॉक्समध्ये आपण अशा प्रकारे मेहंदी भिजवून ठेवू शकतो, जेणेकरून वेगवेगळ्या भांड्यांमध्ये दुसऱ्या कोणत्याच आपल्याला मेहंदी भिजवावी लागत नाही आणि भांडी देखील खराब होत नाहीत. प्लास्टिकमध्ये भिजवली मेहंदी तर प्लास्टिक बॉक्स अगदी पाहिजे तसा स्वच्छ आपल्याला क्लीन करता येतो.
तर या पद्धतीने मी इथे मेहंदी भिजवण्यासाठी हा बॉक्स इथे वापरलेला आहे.
प्लास्टिक बॉक्सचा इथे reuse पण छान झालेला आहे. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने मेहंदी भिजवण्यासाठी जर वेगवेगळ्या भांड्याचा वापर करावा लागत असेल तर त्या ठिकाणी एखादा छान प्लास्टिक बॉक्स ठेवा, जेणेकरून त्यामध्ये प्रत्येक वेळी आपल्याला छान मेहंदी भिजवता येते आणि अर्धा तास जरी साईडला ठेवली तरी सुद्धा झाकण त्याचं बंद करून टोपण लावून त्याला साईडला ठेवता येते. पुढची आहे टीप आपण ती बघतोय ती म्हणजे आपल्या घरात पडलेले टाकाऊ अशा औषधांचे अशा प्रकारचे बॉक्स. तर ह्या बॉक्सचा वापर करून आपण इथे आकाश कंदील बनवणार आहोत. याचं याला बनवण्यासाठी मी इथे काय केलेले, वरती एका बाजूला दोरी जी आहे ती अशी बांधून घेतलेली आहे या बॉक्समध्ये सेंटरला होल करून. त्यानंतर यावरती येलो कलरचा छान असा पेपर स्टिक करून घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा मी ऑरेंज कलरचा पेपर वापरलेला आहे आणि खाली जे आहे ती मी अशा प्रकारे स्ट्रिप्स वापरलेल्या आहेत पिंक कलरच्या आणि रेड कलरच्या. कोणत्याही कलरमध्ये आकाशकंदील बनवले तरी आकाशकंदील हे छानच दिसतात. दिवाळीसाठी घरच्या घरी अशा प्रकारे तुम्ही घरात पडलेल्या औषधांचे जे बॉक्स असतात रिकामे त्याचा वापर करून हा आकाशकंदील बनवू शकता, जेणेकरून घरामध्ये सजावटीसाठी छान असे छोटे छोटे आकाशकंदील तयार होतात आणि खूप जास्त मेहनत न करता हे आकाशकंदील घरच्या घरी आपण तयार करू शकतो.
यावरती टिकल्या स्टिक केलेल्या आहेत आणि छान असा हा आकाश कंदील रेडी करून मी इथे ठेवलेला आहे. आवडला असेल आकाश कंदील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.